कुणीकडे चाललाय हो आता कपडे घालून? हा, कुणीकडे चाललाय?
तुझं चाललंय का कोणीकडे चाललं नाही कोणीकडे चाललं? जाऊ दे गावात येऊन दे जरा रानातून जरा येडा गावातून येऊन सांगून जाणार काय आहे तुझं आता? काय टाकले माझ्या मागे?
मला पैसे द्या पाचशे रुपये, मी भावाकडे चालले राखी बांधायला.
आता काय अजून राखी येतंय ती येड.
हम्म, ती येत नाही, ती त्यानं मला काल फोन केला ये म्हणून तू.
नाही असलं असतं का दोघांचं ग बसून मी नसल्यावर?
मग आता नको का फोन करायला? हा.
त्याला ही माया नाही, जनावर आहे ती आमची इथं, मला जमत नाही राखी बांधून जमा नाही त्याला.
नाही, तिला बी काय तर काम आहे आणि ती म्हणला येऊन राखी बांधून जा, द्या मला पैसा, मी जाणार आहे.
तुझं काय केलं लाडक्या बहिणी पैसे ते असते तर ती त्यातलं काढायचं बसातून जा घेऊन.
त्या नाही नाही, ते तुम्हाला तुमच्या जवळ द्या मला आता.
माझं नाही पैसे.
हम्म, तुम्हाला बहीण असते म्हणजे कळलं असतं, गपचूप गेला असता बहिणीकडं. हा, आम्हाला एकूण त्या भावा जाऊ द्या की द्या पैसे.
मग हिनवाय लागली काय मला बहीण नाही म्हणून?
नाही हिंडवत नाही, द्या असते म्हणजे मग कळलं असतं, गेला असता गपचूप तुम्ही. आता लेकाला कसं पोरीला आणायला घालवलं का नाही लगेच?
म्हणजे आम्हाला बहीण आहे म्हणून म्हणते, मला बहीण असं मी कळलं असतं मला काय म्हणजे हे नव्हत्या काय मला तुला देवान भाव दिलाय म्हणून.
नाही हिनवत नाही, हिनवत नाही तशी मी.
आ धर धर जा जा लागली लगेच हिनवाय.
द्या द्या पैसे.
मला बहीण असते मी बी गेलो असतो इधर लागली मग बहिणीचं लगेच म्हणायला आले आम्हाला मग देवान दिली नाही बहीण. धर इधर पाशी ती घे अजून पोराशी तुझ्या अजून खाया बियाला धर दोनशे पोराशी जागी खायला घेऊन आती आता लाडा यायची म्हणल्यावर काय नको का?
नाही, बस बस आता बस एवढं.
पुन्हा अजून म्हणते मामा आम्हाला पैसे खाया बियाला जा लेकराशी बिकराशी काय तर खाया बियाला घेऊन जात.
बरोबर जाते जाते.
चित्राबाई वैरण गाडी करून जा, काय उपकार करत नाही.
हा, एवढा मोठा काल नाही यायचं मग आणलं ते आणलं ना, माहित नाही का तुम्हाला? हो, जायसाठी तर मी वज आणलंय
कशासाठी आणलं जाय तरी म्हणलं एवढी का वाकली होती काल.
तुम्हाला.
चित्राबाला वैरण काढी कर गावात टाकेल पुन्हा मी चालू सांगू ना, माझ्या काय मागं लागू नको.
बरोबर टाकून जाते. वज मोठला आणलाय टाकते, ती पोर आहे ती घरी आता.
नाही ना ती टाकून बघून तुझं आम्ही चालू सांगू, माझ्या काय मागं लागू नको.
नाही नाही,
पाटकीनं राखी बांधायचं माघारी यायचं तर घराला नाही चान्स, पुन्हा चान्स नाही तो लवकर.
मी एक मुक्काम करणार आहे, मी राहणार आहे तिथं आता.
नाही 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 तसलं काय करायचं नाही. राहायला आता गेलं दिवस आता बाद झालं कौतिक पोरगीला आता राखी बांधून पटकन माघारी ये.
नाही, मी राहणार आहे.
दिदी ती आता ती राखी बांधून सटकन घराला ये.
हम्म.